नमस्कार मित्रांनो, Microsoft Fabric बद्दल आपण आज शिकणार आहोत. थेरॉटिकल काही कन्सेप्ट क्लिअर करून घेऊया आणि त्यानंतर प्रॅक्टिकली कसं इम्प्लिमेंट करायचं Microsoft Fabric याबद्दल आज आपण बघणार आहोत. तर सर्वात प्रथम मायक्रोसॉफ्ट डेटा फॅब्रिक बद्दल मी काही इंट्रोडक्टरी व्हिडिओ, मागचा व्हिडिओ जो बनवला होता त्याच्यात मी काही गोष्टी सांगितल्या होत्या की कसं आपण डेटा फॅब्रिक बद्दल आपण कसं सुरुवात करू शकतो, कुठून सुरुवात करू शकतो, ट्रायल व्हर्जन कसे घेऊ शकतो आणि आपण काय काय करू शकतो. तर त्याच गोष्टीतून आपण आता थोडंसं पुढे जाऊया आणि Microsoft Fabric याच्यात आपल्याला कन्सेप्ट काय की लेक हाऊसची कन्सेप्ट आहे, data one lake data lake house. आता ट्रॅडिशनल सिस्टम जे असतात त्याच्यात कसं असतं ना की भरपूर एक बेसिकली ऑर्गनायझेशन्स असतात, ते काय म्हणतात की आमच्याकडे एकच Data Lakehouse आहे. आता Data Lakehouse म्हणजे काय की ज्याच्यात वेगवेगळ्या सिस्टम्स किंवा वेगवेगळा डेटा एका ठिकाणी स्टोअर केलेला असतो. परंतु काय होतं ना की जसं जसं आपली ऑर्गनायझेशन वाढत जाते तसं आपला डेटा वेगवेगळ्या सोर्सेसमधनं येत असतो आणि मग ते एकाच डेटा लेक हाऊसमध्ये मेंटेन करणं सोपं होत नाही, म्हणून ते सेपरेट क्रिएट करतात. हे ट्रॅडिशनलमध्ये असतात. परंतु इथं मायक्रोसॉफ्ट फॅब्रिकने अशी काही सोय उपलब्ध करून दिलेली आहे की सर्व काही एकाच ठिकाणी करता येतात आणि मल्टिपल कितीही डेटा ॲडिशन झाला, कितीही डेटा चेंजेस झाला तरी तो आपण एकाच डेटा लेक हाऊसमध्ये आपण ॲड करून ठेवू शकतो आणि त्याच्यावरतीच ऑपरेशन परफॉर्म करू शकतो. आणि त्याच्यानंतर त्याच्यासाठी आपल्याला भरपूर असं इन्फॉर्मेशन अवेलेबल आहेत की आपण डेटा पाईपलाईन्स वगैरे, डेटा फ्लोज वगैरे क्रिएट करू शकतो. ते आपण आता पुढे हळूहळू बघणार आहोत. परंतु ॲज अ फाउंडेशन म्हणून मायक्रोसॉफ्टमध्ये वन लेक डेटा लेक आहे आणि मग त्याच्यावरती मल्टिपल लेक हाऊस असे असू शकतात की जिथे आपल्याला वेगवेगळे स्ट्रक्चर्स किंवा वेगवेगळे डेटा सोर्सेस आपण घेऊ शकतो आणि त्याच्यात आपण वेगवेगळे इन्फॉर्मेशन फिलअप करू शकतो, ऑपरेशन्स परफॉर्म करू शकतो, प्रोसेसिंग वगैरे करू शकतो, बऱ्याच गोष्टी करू शकतो. ते आता आपण बघूया. तर बेसिकली ट्रॅडिशनल सिस्टम थोडे समजून घेऊया की जिथं आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणाहून डेटा सोर्सेस येतात, डेटा सोर्स असतात आणि तिथं आपण वेगवेगळ्या टॅब्युलर डेटा असू शकतो, सी एस व्ही फाईलचा डेटा असतो, फ्लॅट फाईलचा डेटा असू शकतो, वेगवेगळा असू शकतो आणि तो डेटा सोर्सेस आपण कनेक्ट करतो लेक हाऊसमध्ये. आता नॉर्मल लेक हाऊसमध्ये आपण नेमकं काय करतो तर लेक हाऊसमध्ये हा जो काही डेटा सोर्सेस आहे तो आपण एखाद्या टेबलमध्ये कन्वर्ट वगैरे करतो किंवा टेबलर फॉर्मॅटमध्ये घेतो, म्हणजे एखाद्या फ्लॅट फाईलमध्ये डेटा असेल तो त्या टेबलमध्ये घेतो. तर अशा पद्धतीने आपण हे data source one two three आणि टेबल वन टू थ्री असे आपण क्रिएट करून घेऊ शकतो. हे झालं लेक हाऊसमध्ये. त्यानंतर मग हे लेक हाऊसमध्ये आपल्याला डेटा आल्यानंतर आपल्याला काही ऑपरेशन्स परफॉर्म करायचे असतात, त्याच्यावरती काही प्रोसेसिंग वगैरे करायचे असते. त्यासाठी आपण डेटा फ्लो क्रिएट करतो आणि डेटा फ्लो क्रिएट करताना मग आपण त्याच्यात काही एंटिटी बनवू शकतो, म्हणजे काही ऑपरेशन्स परफॉर्म करायचे पर्टिक्युलर डेटावरती. त्यासाठी टेबल टू वरून आपण एंटिटी टू बनवू शकतो की जिथं आपण काही डेटा प्रोसेसमध्ये डेटा कॅल्क्युलेशन्स आपण क्रिएट करू शकतो. आणि let's say अजून एखादा डेटा फ्लो, म्हणजे हे मल्टिपल डेटा फ्लोज आपण क्रिएट करू शकतो. हा पहिला डेटा फ्लो असो, हा दुसरा असेल, मग त्याच्यात अजून एखादी एक एंटिटी बनवू शकतो डेटा फ्लो टू मध्ये आणि तिथं टेबल थ्रीचा डेटा आपण काही प्रोसेस वगैरे करू शकतो. आणि हे झाल्यानंतर आपल्याला एक डेटा मार्ट आपण क्रिएट करतो किंवा डेटा मार्ट ही एक कन्सेप्ट अशी आहे की as a data warehouse असू शकतो की जिथं आपला सर्व डेटा होल्ड केला जातो आणि मग त्याच्यात आपण फॅक्ट टेबल आणि डायमेन्शन टेबल असे वेगवेगळे डेटा आपण स्टोअर करू शकतो. म्हणजे हा जो काही डेटा फ्लोचा जो जो डेटा आहे तो आपण एका फॅक्ट टेबलमध्ये, आता फॅक्ट टेबल काय आणि डायमेन्शन टेबल काय, तर फॅक्ट टेबलमध्ये ट्रान्झॅक्शनल डेटा असतो आणि डायमेन्शन टेबलमध्ये आपला क्वालिटेटिव्ह डेटा असतो, जिथे आपल्या की फक्त टेक्स्टच्या स्वरूपात जो, जो डेटा असतो तो डायमेन्शन टेबलमध्ये असतो. आणि त्यानंतर मग यावरती आपण finally as a data set, complete data set आपला जनरेट होतो. म्हणजे जिथं हे table table one two three वगैरे याच्यातून आपण हे fact one, fact two, fact dimension table वगैरे म्हणजे किती काही असतील, म्हणजे जर आपले डेटा सोर्सेस वाढले तर आपण असे डेटा सेट्स वगैरे क्रिएट करतो आणि फायनली आपण त्याच्यावरती रिपोर्ट्स किंवा व्हिज्युअलायझेशन्स वगैरे बनवतो. आता हे रिपोर्ट्स आणि व्हिज्युअलायझेशन्स आपण बनवताना भरपूर काही गोष्टी असतात की आपल्याला जे काही डॅशबोर्ड बनवणे झाले, रिपोर्ट्स बनवणे झाले, ह्या सर्व गोष्टी आपण इथे करतो. तर साधारणपणे हे एक स्ट्रक्चर आहे, ट्रॅडिशनल सिस्टममध्ये असतात. मग काही चेंजेस झाले डेटा सोर्सेसमध्ये, मग आपण असे वेगवेगळे लेक हाऊस वगैरे क्रिएट करतो, डेटा फ्लो वगैरे क्रिएट करतो, इथे डेटा मार्ट वगैरे. आता फायनल याच्यात मायक्रोसॉफ्ट फॅब्रिकमध्ये काय होतंय, मायक्रोसॉफ्ट फॅब्रिकमध्ये आपल्याकडे हा हे डेटा सोर्सेस वगैरे आहे, आपण टेबलमध्ये कन्वर्ट करतो डेटा आणि त्याच्यानंतर जे काही गोष्ट आहे की आपले डेटा मार्ट वगैरे लागत होतं त्याऐवजी आपल्याला डायरेक्टली डेटा सेट बिल्ड करून भेटतो किंवा जे काही गोष्टी आहेत ते ॲज अ सिंगल डेटा सेटमध्ये होतात. म्हणजे जे आपण ह्या गोष्टी केल्या होत्या की आपल्याला डेटा मार्ट वगैरे लागेल, मग डेटा फ्लोज वगैरे ह्या सर्व गोष्टी न करता आपण डायरेक्टली डेटा सेट अवेलेबल असेल, इंटरनली मायक्रोसॉफ्ट फॅब्रिक ह्या सर्व गोष्टी करता आणि फायनली आपण ह्या रिपोर्टमध्ये यूज करू शकतो. तर अशा पद्धतीने हे स्ट्रक्चर आहे मायक्रोसॉफ्ट फॅब्रिकचं आणि खूप पॉवरफुल आहे, जिथं आपल्याला ह्या सर्व गोष्टी अवेलेबल असतात. data engineering आहे, डेटा फॅक्टरी आहे, डेटा व्हिज्युअलायझेशन्स आहे, अनालिटिक्स आहे, ह्या सर्व गोष्टी मायक्रोसॉफ्ट फॅब्रिकमध्ये असतात. म्हणजे डेटा आणि अनालिटिक्स इंजिन म्हणू शकतो की आपल्याला ह्या सर्व गोष्टी अवेलेबल आहेत. आता आपण हे प्रॅक्टिकली कसं करायचं ते बघूया. तर सर्वात प्रथम मायक्रोसॉफ्ट फॅब्रिकमध्ये आल्यानंतर आपल्याला भरपूर काही ऑप्शन्स अवेलेबल आहेत. आता मायक्रोसॉफ्ट फॅब्रिकची ही ट्रायल व्हर्जन आहे जी मी घेतलेली आहे आणि मागच्या सेशनमध्ये मी सांगितलं होतं की कसं तुम्ही ट्रायल व्हर्जन अचीव करू शकतात किंवा कशी मिळू शकते तुम्हाला. इथे सर्व काही ऑप्शन्स आहे, पॉवर बी I आहे, डेटा फॅक्टरी, डेटा ॲक्टिव्हेटर वगैरे सर्व आहेत. तर याच्यात आपल्याला काय करायचंय, तर इथं तुम्ही इथे जरी गेले तर तुम्हाला हे ऑप्शन्स भेटतील. आता सुरुवात आपल्याला काय करायचंय, एक लेक हाऊस क्रिएट करायचं आहे, परंतु लेक हाऊस क्रिएट करण्याच्या अगोदर आपल्याला वर्क स्पेस क्रिएट करावं लागतं. त्यासाठी आपण डेटा इंजिनिअरिंगमध्ये जाणार आहोत.
जिथे आपण डेटा इंजिनिअरिंगमध्ये गेल्यानंतर आपल्याला हे सर्व काही ऑप्शन्स आहेत की इथं लेक हाऊस वगैरे आहे. परंतु आता सर्वप्रथम आपण एक वर्कस्पेस क्रिएट करूया. वर्कस्पेस क्रिएट करण्यासाठी इथं लेफ्टचं जे ऑप्शन आहे इथे जाऊन आपण न्यू वर्कस्पेस म्हणायची आणि ह्या वर्कस्पेसला आपण काहीतरी नाव देऊ शकतो. Let's say की फर्स्ट वर्कस्पेस जे आपल्याला क्रिएट करायची, त्याच्यात व्यवस्थित बघावं बघा बघायचं आहे की आपल्याला काही डिस्क्रिप्शन वगैरे द्यायचं असेल की डोमेन जर असतात, डोमेन स्पेसिफिक असतील की काही आपल्याला इंडस्ट्रियल डोमेन असतील, काही हेल्थकेअर डोमेन, let's say तुमचे जेव्हा रिअल टाइम प्रोजेक्ट्समध्ये काम करत असेल तेव्हा तुम्ही त्या पर्टिक्युलर डोमेनला ही वर्कस्पेस असाइन करायची असेल तर ते करू शकता. परंतु सध्या आपण सगळं हे लोकली करतोय, त्यामुळे इथं काही ते ऑप्शन सिलेक्ट करण्याची गरज नाही. त्यानंतर आपल्याला इथे ऑप्शन्स अवेलेबल आहेत की हे कोणतं कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये कोणाला असाइन करायचं. सध्या माझा युजर I D आहे आणि ते अजून कोणी माझे कलिग्स वगैरे असतील तर त्यांना मला ॲक्सेस द्यायचा असेल तर आपण इथं ते युजर I D add करू शकतो. आपलं लायसन्स मोड कोणतं आहे, हे ट्रायल व्हर्जन आहे आणि मग त्याच्यात आपल्याला बाकीचे स्टोरेज मेथड्स वगैरे काय इथं ते आहे तर ते सर्व डिफॉल्ट ठेवायचं आहे आणि फक्त अप्लाय म्हणायचं आहे. फर्स्ट वर्कस्पेस आपण आता इथं क्रिएट केलेली आहे आणि ही वर्कस्पेस तुम तुम्हाला इथं आलेली असेल, हिला जर पाहिजे असेल तर आपण पिन करू शकतो जेणेकरून ही इथेच आपली दिसेल. आणि मग हिला जर ओपन केलं तर जेव्हा आपण ओपन करूया तेव्हा इथं बघू शकता की इथं भरपूर सारे ऑप्शन्स आहे, ॲक्सेस वगैरे मॅनेज करायचं वगैरे सेटिंग्स आहेत. परंतु आता आपल्याला लेक हाऊस क्रिएट करायचं आहे, हे बाकीचे ऑप्शन्स आपण नंतर बघणार आहोत. परंतु आता सध्या लेक हाऊस क्रिएट करायचं तर क्रिएट क्रिएट लेक हाऊसवरती क्लिक करायचं आणि आता सध्या एक नाव देतोय पॉवर लेक हाऊस म्हणून. बेसिकली इथे जर तुम्ही असं स्पेस वगैरे दिली तर चालत नाही, त्यासाठी तुम्हाला एकतर अंडरस्कोर द्या किंवा असं डायरेक्टली अशी वर्क स्पेस क्रिएट करू शकतात. तर ही एक करू शकतात किंवा एखादं दुसरं नाव देतो आता सध्या मी एनर्जी लेक हाऊस, कारण की माझ्याकडे जो डेटा आहे तो सी एस व्ही फॉर्मॅटमध्ये एनर्जी रिलेटेड डेटा आहे आणि तो आपण टेबलच्या फॉर्मॅटमध्ये लोड करणार आहोत. त्यासाठी आपण हे एनर्जी लेक हाऊस दिलेलं आहे आणि क्रिएट करतोय मी. मग हे क्रिएटिंग क्रिएट करताना आता आपली ही लेक हाऊस क्रिएट होते. आता ह्या लेक हाऊस क्रिएट होते म्हणजे की काय आपण की एक स्पेस आपल्याला अवेलेबल होते आणि त्या स्पेसमध्ये आपण वेगवेगळे ऑपरेशन्स परफॉर्म करू शकतो. आता इथे काय करू शकतो की जिथे आपल्याला डेटा आणता येईल इथे, तर अपलोड फाईल्स हे ऑप्शन्स बघा, new data flow, prepare, cleaning, transform, म्हणजे ई टी एल टाईपचा जो डेटा असतो ऑपरेशन्स असतात ते आपण करू शकतो. डेटा पाईपलाईन क्रिएट करू शकतो. या सर्व गोष्टी आपण हळूहळू पुढे बघणार आहोत. परंतु स सर्वात प्रथम आपण एक अपलोड फाईल्स म्हणू शकतो किंवा मग इथं गेट डेटा जर म्हटलं आपल्याला की इथं पण ऑप्शन्स आहेत कसे करायचे. त्याच्यानंतर इथं टेबलचा टेबलचे ऑप्शन्स आहे, फाईलचा डेटा आहे. तर सध्या आपल्याकडे फाईल आहे सी एस व्ही फाईल. मग मी काय करतोय की हे फाईल्स आपण अपलोड फाईल्स म्हणतोय आणि इथे गेल्यानंतर जो माझ्याकडे हे जे आहे यू एस पॉवर प्लांट लोकेशनचा हा डेटा आहे, सी एस व्ही फॉर्मॅटमध्ये आहे, कॉमा सेपरेटर.
तो आपण अपलोड करण्याचा प्रयत्न करतो. इथं ओव्हरराईट जर ऑलरेडी असेल, आपल्याला ओव्हरराईट करायचं असेल तर ओव्हरराईटचं हे ऑप्शन चेक करू शकतो. आता माझ्याकडे मी फर्स्ट टाइम करतोय म्हणून मी इथे अपलोड करण्याचा प्रयत्न करतोय. आता ही अपलोड झालेली आहे, तर तुम्ही बघू शकता स्टेटस आणि याचा जो रिझल्ट आहे तो इथं तुम्हाला दिसेल. याच्यावरती क्लिक केलं तर तुमची फाईल आलेली आहे. सिमिलरली आपण अजून एक दुसरी एक फाईल आहे ती पण अपलोड करून घेऊया, जेणेकरून दोन टेबल आपल्याला घ्यायचे आणि हे दोन टेबल जे आहे ते आपण याच्यात आपण अपलोड करतोय, याला अपलोड म्हणतोय. ही पण ॲक्च्युली थोड्याच वेळात अपलोड झालेली आहे. आणि इथे बघा ह्या दोन सी एस व्ही फाईल आलेल्या आहेत. याला जर आपण डबल क्लिक केलं तर आपल्याला याचा प्रिव्ह्यू दिसेल की किती काय स्वरूपाचा डेटा आहे. आता इथे बघा कॉमा सेपरेटेड डेटा आहे, भरपूर सारे रेकॉर्ड्स आहे, परंतु काही प्रिव्ह्यू डेटा दाखवत आहे की जिथं आपल्याला हा डेटा दिसेल. तर अशा पद्धतीने हा डेटा आहे. आता आपण याला टेबलच्या स्वरूपात कसं लोड करू शकतो किंवा टेबलमध्ये कसं कन्वर्ट करू शकतो, त्यासाठी आपल्याला काय करायचंय की इथे जायचंय आणि लोड टू टेबल्स म्हणायचंय. आता लोड टू टेबल्समध्ये काय करायचंय की न्यू टेबल आपण क्रिएट करतोय. आता जेव्हा आपण टेबल क्रिएट करतो तर टेबलचं नाव असं स्पेस साईज चालत नाही, मग आपण काय देऊ शकतो, याचं नाव असं अंडरस्कोर करून देऊ शकतो. आता इथे काय झालं, हा एक स्पेस. तर इथं C O two emissions by state आणि याचा सेपरेटर काय आहे, ॲक्च्युली आपले जे सेपरेटर आहे की सी एस व्ही फाईलमध्ये कॉमा सेपरेटर फाईल असतात, मग तो कॉमा इथं सिलेक्ट करायचा आहे. Use header as for column names, जर आपल्या सी एस व्ही फाईलमध्ये हेडर असतील तर ते हेडर हे ऑप्शन सिलेक्ट करायचे. आता माझ्याकडे जे फाईल आहे त्याच्यात हेडर आहेत आणि म्हणून मी ते as a column names consider करतोय आणि त्याला लोड करतोय. आता हे थोडं टेबलच्या फॉर्मॅटमध्ये लोड होण्यासाठी थोडा वेळ जाऊ शकतो, आपल्याला त्याचे काय बघण्याची गरज नाही, परंतु दुसरी जी फाईल आहे ती पण आपण करू शकतो. तर त्याच्यात बघायचं आहे की ह्या टेबलच्या स्वरूप टेबलमध्ये आपलं काही डेटा नसेल, परंतु एक थोड्याशा काही वेळात आपला हा डेटा लोड होईल. आता इथे तुम्हाला बघायचं message successfully created C O two emission by state हा टेबल, आणि मग याच्यावरती आपण जर क्लिक केलं तर इथं टेबलची ही लिस्ट आलेली आहे आणि ह्या टेबलमध्ये आपण ह्या सर्व गोष्टी बघू शकतो की जो काय आपला सी एस व्ही मधला डेटा आहे तो क्विकली आपला टेबलमध्ये कन्वर्ट झालेला आहे. जिथं तुम्ही बघू शकतात की I D, मग याच्यात भरपूर ऑप्शन्स असतात, डेटा टाईप वगैरे दिलेले, मग डेटा टाईप वगैरे आपल्याला चेंज करायचे असेल तर ते पण आपण करू शकतो वगैरे. परंतु ह्या गोष्टी ज्या आहे की आपण त्या पुढे डिटेलमध्ये बघूया. सध्या आपल्याला फक्त प्रोसेस समजून घ्यायची की सी एस व्ही फाईलचा आपण डेटा टेबलमध्ये कसं कन्वर्ट करू शकतो. आता ह्या हा झाला, आपण या दुसऱ्या टेबलला पण आपण कन्वर्ट करूया. लोड टू टेबल्स म्हणायचे आणि न्यू टेबल म्हणायचे आणि याला पण आपण नाव देतोय यू एस हे जे आहे, ओके, आणि सेपरेटर कॉमा सेपरेटर आहे आणि लोड करायचं आहे. तर हे झाल्यानंतर आता आपल्याला ह्या सर्व गोष्टी आता दोन्ही ते फाईल आहे त्या ॲज अ टेबल फॉर्मॅटमध्ये आपण घेण्याचा प्रयत्न करतोय आणि ते ह्या दोन्ही फाईल्स आलेले आहेत इथं. याचा पण आपण जर प्रिव्ह्यू बघितला तर याच्यात पण आपल्याला जो काही डेटा आहे तो असा इथे व्यवस्थित दिसेल की आपले काही कॉलम्स आणि मग त्याचे व्हॅल्यूज वगैरे आलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपला हा डेटा सी एस व्ही file आपण ॲज अ लेक हाऊसमध्ये घेतलेला आहे. आता हा आपला सर्व डेटा आलेला आहे. आता इथे एक लेक हाऊसचं ऑप्शन आहे आणि इथे एक सिक्वल अनालिटिक्स एंड पॉईंट म्हणून query data using S Q L, म्हणजे ज्या एस क्यू एल क्वेरी वगैरे आहे ना त्याच्यात आपण हा डेटा व्ह्यू करू शकतो, आपल्या स्वतःच्या क्वेरी लिहू शकतो वगैरे, किंवा काही आता इथं बघायचं आहे माय क्वेरीज वगैरे आहे, इथे ऑप्शन्स आहे न्यू एस क्यू एल query किंवा new visual query. New S Q L query म्हटलं तर आपल्याला इथं डायरेक्टली आपण एखादी क्वेरी लिहू शकतो, सिलेक्ट स्टार फ्रॉम आणि मग आपलं जे यू एस let's say हा आणि याला रन करू शकतो. म्हणजे हा जो काही आपला डेटा आहे तो डेटा आपण as a single S Q L क्वेरीमध्ये आपण रन करण्याचा प्रयत्न करू शकतो. इथं मल्टिपल म्हणजे आपल्याला जशी पाहिजे तशी आपण क्वेरी लिहू शकतो आणि मग जेव्हा आपण याला रन करू तेव्हा याचा डेटा असा इथे दिसेल. ही झाली एक सिम्पल सिक्वल क्वेरी. याला नाव वगैरे आपण चेंज करू शकतो वगैरे इथं रिनेम वगैरे म्हणून. परंतु अजून एक दुसरा ऑप्शन आहे की इथे माय क्वेरीजमध्ये जर गेला तर न्यू व्हिज्युअल क्वेरीमध्ये जिथं आपल्याला रेडीमेड फक्त काय करायचे, टेबल जे आहे ते आपण ड्रॅग करू शकतो. म्हणजे टेबल म्हणजे काय की आता इथं आपला स्कीमा वगैरे दिसतोय, हा टेबल्स आहे, याला जर मी घेतलं इथे आणि मग डायरेक्टली एक व्हिज्युअल स्वरूपात टेबल इथे दिसेल आणि मग तो सोर्स कसा आलाय डेटाबेस, मग तो टेबलमध्ये कन्वर्ट झाला, त्याचा डेटा खाली इथे दिसेल. याला ॲज अ एक्सेल फाईलमध्ये पण आपण डाउनलोड करू शकतो किंवा डायरेक्टली इथं व्हिज्युअलाइज करू शकतो आपण रिझल्टच्या स्वरूपात. याची व्ह्यू एस क्यू एल पण करू शकतो इथे बघा. त्याच्यानंतर सेव्ह ॲज व्ह्यू करू शकतो आपण, याच्यात मर्ज क्वेरीज करू शकतो, अपेंड क्वेरीज करू शकतो. बरेचसे ऑपरेशन्स आहे, हे ऑपरेशन्स आपण नंतर बघू शकतो, परंतु हे सर्व इन्फॉर्मेशन्स अवेलेबल आहेत. आणि डायरेक्टली इथं व्हिज्युअलाइज रिझल्ट जर केलं तर ह्या व्हिज्युअलाइज रिझल्टमध्ये आपल्याला हा सर्व काही डेटा आहे तो अवेलेबल होईल ॲज अ पॉवर बी आयमध्ये. आणि हा जो आहे तो इंटरफेस पॉवर बी आयचा आहे. म्हणजे आपण डायरेक्टली आता जो घेतलाय तो इथे डायरेक्टली हे हे जे कॉलम्स आहे इथे घेऊन आपण तो हे व्हिज्युअल्स वगैरे क्रिएट करू शकतो. अशा पद्धतीने दोन तीन गोष्टी एकत्र होतात, data engineering, डेटा क्लिनिंग वगैरे, डेटा क्वेरी एडिटर वगैरे आणि त्याच्यानंतर व्हिज्युअलायझेशनसाठी पॉवर बी आय वगैरे, या सर्व गोष्टी एकत्र होतात आणि त्यासाठी हे मायक्रोसॉफ्ट फॅब्रिक खूप पॉवरफुल आहे. आता इथं बघा हे डेटाबेसचं स्ट्रक्चर आहे, स्कीमाज आहे, त्याच्यानंतर म्हणजे मायक्रोसॉफ्ट एस क्यू एल सर्व्हरमध्ये जसं स्ट्रक्चर असतं तसंच हे एक डेटाबेस क्रिएट झालेलं आहे. इथं आपल्याला ह्या सर्व गोष्टी अवेलेबल आहेत. आता याला मी क्लोज कर करू शकतो. इथं जर केलं मी क्लोज केलं आणि त्याच्यानंतर हे जे व फर्स्ट वर्क प्लेस आहे, त्याच्यात आपल्याला कोणाला ॲक्सेस द्यायची वगैरे वेळ आली तर आता हा जो आपला लेक हाऊस आहे त्याच्यात मॅनेज परमिशन्स वगैरे असतात ऑप्शन्स, आणि तिथे आपल्याला कोणाला ॲड करायचं झालं, काही परमिशन्स वगैरे देण्याची झाली तर त्या गोष्टी आपण करू शकतो. आता इथे इथे बघा मॅनेज ॲक्सेसमध्ये आहे, इथं आपण ॲड पीपल ऑर ग्रुप्स करू शकतो, दुसरे कोणाला युजरला आपण ॲक्सेस वगैरे द्यायचा असेल तर. तर साधारणपणे असा हे एक लेक हाऊस आपण क्रिएट करतोय. सिम्पल लेक हाऊस आहे, ह्या गोष्टी समजून घ्या. आता आपण अजून थोडेसे प्रॅक्टिकली पुढे बघणार आहोत, माझे व्हिडिओज येणार आहेत, त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.